आणि आमच्या इकडे आहे ना अशी एक पद्धत आहे मुरे मासे पकडण्याची. हे बघा, आणि हे जे मासे चढतायत ना वरती, ते जाऊन इकडे आतमध्ये जाणार आणि आतमध्ये तिकडे आपण पाला वगैरे टाकलाय, त्याच्यामध्ये जाऊन बसणार ते मासे. इथं आहे ना आपण पाईप लावून ठेवलाय हा बघा, आणि त्या पाईपामध्ये आता मासे शिरतील. आणि आपल्याला जो कापड आहे त्याच्यामध्ये भरपूर आहेत कापड्यामध्ये, तर ते उचलूया. पहिल्याच ह्याच्यामध्ये भरपूर भेटले. तर बापरे, जबरदस्त.
हे बघा भेटलं.
अरे अरे, आया आया, बापरे, जबरदस्त आले त्याच्यामध्ये. <laughs> हे बघा,
इथे खूप वेळ पडतायत ते.
काढते ते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आपण मासे पकडायला. आणि मासे पकडण्याच्या कोकणामध्ये अनेक पद्धती आपण बघितल्यात. उन्हाळी आपण ढोपसून मासे पकडतो, पावसाळी कोईन किंवा ट्रॅप लावून असे मासे पकडले जातात. आणि अजून भरपूर पद्धती आहेत कोकणामध्ये मासे पकडण्याच्या. तर आज आहे ना एकदम वेगळी पद्धत आज आपण वापरणार आहोत मासे पकडण्यासाठी. तर इथून पटकन जाऊया. इकडे आई आहे आणि पाठीमागे प्रियंका आहे आणि अन्नी पण आले आज ते बघा. तर मजा येणार आज. दुपारचे 3 वाजलेत, पटापट जाऊया, पोचूया नदीमध्ये. आणि तर आज मासे आपण पकडायला चाललोय, ते पाट मोडून आपल्याला मासे पकडायचे आहेत. तर पाट मोडून मासे पकडण्याची आज तुम्हाला पद्धत बघायला भेटणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्या चॅनलवर देखील तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर जाऊया पटापट. तर बघा आपल्या टेपरीतून आपण निघालोय आणि वाट बघा पूर्ण पॅक झाले. म्हणजे पहिली लोक जेव्हा शेती वगैरे भरपूर करायची लोक, त्या टायमाला इकडं माणसांचा येणं जाणं चालू असायचा, त्याच्यामुळे वाट पण आहे ना एकदम मोकळी असायची. आणि आस्ते आस्ते आहे ना काही वर्षांनी ही वाट पण गायब होईल.
जाम रस्ता खराब झाला.
रस्ता भरपूर खराब झाला. आणि पहिले इकडे टावल्याशी मोडत घेऊ आणि आपल्याला परत ह्याच रस्त्याने यायचं आहे. शेतावर जायला रस्ता आहे. बैलगाडी जायची पहिला इथून, बैलगाड्या म्हणजे. आणि हा जो बैलगाडीचा रस्ता आहे ना तो शेतामध्ये बैलगाडी घेऊन जायची, म्हणजे भात वगैरे आणायला लोक. तर आत्ता एवढ्या मोठ्या दगडी आलेत ना, भरपूर मोठ्या मोठ्या दगडी आलेत ह्या रस्त्यावरती. म्हणजे भरपूर दिवसांनी येतो ह्या साईडला. पोचलो आपल्या जागेवरती. हे बघा इथं पहिला कोणीतरी पाट मोडलेला वाटतं. हाच आपल्याला पाट मोडायचा आहे बघा, हाच.
तर ही खाली शेती आहे, त्याच्या पलीकडं हा इकडे आहे ना खाली शेती आहे. आणि शेतामध्ये आहेत ना ही जी मेन वाल आले त्या वाल्यातून असे मासे ह्याच्यामध्ये चढतात, ह्याच्यामध्ये उतरतात खाली. तर इथला जर पाणी आपण कमी केला तर तेच मासे आहेत ना वरती चढतात डबल. आणि इथे आपण जो साडी इथे आहे ना आपण कपडा वगैरे लावून ते मासे मुरे मासे पकडणार आहोत. तर बघा पाट मोडून म्हणजे आपल्याला मासे पकडतात, मुरे मासे आणि कोलीम. तर असा पाणी पहिला घालवायला लागेल इकडून. ती दगड काढ मोठी,
असं लावायचं.
असा पाट मोडतो. हे बघा इकडे पण भेटले आपल्याला. आणि ह्या इथे लावायच्या दगडी.
कोण आहे?
काय बोलतो काकू, काय करतात?
नाही ओय
अहो राख्या बाया,
मुंबईची पाहुणी पाट मोडायला आलीत, पाट मोडायला.
आमचा बेस्ट युट्यूबर आणि इंस्टाग्रामर. हाय.
जाम मोठी गँग आली
राखेचे व्हिडिओ आम्ही बघतो सगळ्या, खूप छान व्हिडिओ असतात, मस्त असतात.
आहे ना. आवडतात ना?
आणि आमच्या गावचा बेस्ट युट्यूबर आहे Rakesh Shinde, माझा भाऊ.
Thank you thank you. हा चला हे बघा इकडे वहिनी आहेत.
हाय.
बाबू एक एक आले, दोघं पण आहेत. हा पहिला आहे ना इथला कचरा आहे ना पहिला आपल्याला काढायला लागेल सगळा. इकडूनच मासे आपल्याला वरती चढतील इथून.
मी चप्पल काढते, मी
हे बघा पूर्ण काढून घेऊ एक साईडला. ओके खेकडा बघ.
चप्पल काढून घेता.
ओके आणि हा पाणी शेतामध्ये जातो. हा बघा मासे चढायला लागले वरती. हे ना हे बघ, हे बघ. इकडं आपण कपड्यामध्ये टाकण्यासाठी आहे ना असे आपल्याला फांद्या लागतील बगुलीच्या वगैरे. हे घ्या त्याच्यामध्ये टाक करून त्याला त्याच्यामध्ये असे पाला वगैरे ठेवून म्हणजे मासे जातील ते त्याच्यामध्ये आतमध्ये बसतील जाऊन. आणि इकडे पाणी आहे ना कमी व्हायला लागलंय, तर खाली जेवढे मासे असतील ना तेवढे आता वरती चढतील इकडे.
आता माशांची सुरुवात झाली. मासे कपड्यामध्ये यायला लागले.
आणि तिकडे मस्त लाडू खातायत बघा आरामात. <laughs> मस्त साडी लुगडा लावला. हा हे बघा.
त्या बघा तिकडे लाडू खायची सुरुवात झाली. उलटे येतात काय तिकडून इकडून.
आणि आमच्या इकडे आहे ना अशी एक पद्धत आहे मुरे मासे पकडण्याची. अजून 15 ते 20 दिवसांनी आहे ना जेव्हा पाऊस कमी होईल त्या टायमाला कोलीम आपल्याला ह्या पाटाला पकडायची आहे. आणि कोलीम आहे ना एकदम भन्नाट लागते खायला वगैरे.
खायला.
हे बघा, आणि हे जे मासे चढतायत ना वरती ते जाऊन इकडे आतमध्ये जाणार आणि आतमध्ये तिकडे आपण पाला वगैरे टाकलाय त्याच्यामध्ये जाऊन बसणार ते मासे आणि ते रिटर्न नाही येणार. हे बघा किती चाललेत. ह्या साईडला आहे ना मासे आतमध्ये अडकले.
मी कलम मला त्याला झालेला जाया बघतो बाई सकाळची मला उचलून ती टाकायची वरती अशी जुड्या करून किती मस्त लागते दालचिनी.
कशी वाटली आयडिया?
मस्त.
पहिल्यांदा आले असेल ना तो?
पहिल्यांदा पाठ मोडायला.
<laughs> पाट मोडलं ना तिने,
पहिल्यांदा आ? पहिल्यांदा पाठ मोडायला मी
पहिल्यांदाच आले ते.
बाई
कधीच नव्हते.
आणि आता आता मासे आहेत ना भरपूर शिरायला लागले ते बघा. पाईप लाव इथं खड्ड्यामधून
ती कशी गोरी, तिला घ्या. नाही
जाम आले तो.
तू बोलतो मला पाईप लावायचं.
थांब, आता इथं आहे ना आपण पाईप लावून ठेवलाय हा बघा. आणि त्या पाईपामध्ये आता मासे शिरतील. आणि आपल्याला जो कापड आहे त्याच्यामध्ये भरपूर आहेत कापड्यामध्ये, तर ते उचलूया. दगडी काढायला लागतील, दगडी काढ पहिले.
बाई अंडे हात धर, हा धर होता ना.
मासे बघा याच्यामध्ये.
भरपूर भेटलेत हो, जाम आले मासे. आया आया आया.
बघा मोरे मासे किती आलेत, बापरे भरपूर आले. हे बघा इकडे जातील, ही दगड काढ. बाहेर घे बाहेर.
बाई दगडी काढू का ते पाण्यात बुडलेत तर.
दगडी काढ डायरेक्ट वापरा.
हो.
म्हणजे आपण 2-4 वेळा कॉईना लावले असतात त्याच्यामध्ये तेवढे नसते आले, तेवढे एकदम सोपे आयडिया.
हा. मस्त आले.
पहिल्याच ह्याच्यामध्ये भरपूर भेटले.
दगडी बिगडी असले ते
खवले पण आलेत ना, जाणार गे
मुरा आहेत सगळ्या.
मुऱ्याच आहेत सगळ्या ना.
तुम्ही मी
ते बघा पहिल्याच ह्याच्यामध्ये ना आपल्याला मुरे मासे भरपूर म्हणजे भरपूर मिळाले चांगल्यापैकी. बघूया. आणि तिथं प्लॅस्टिक लावलाय आपण, तर प्लॅस्टिक उचलू परत.
आई पाणी होय.
ते बघा त्याच्यामध्ये पण आहेत मासे. परत आपण लावून ठेवू तसाच.
अरे टाकते ना
उचलायला नको.
काय इथं टाका बाई, हा पडल यातनं मासे जायचे.
लांब लावले
असं
हा बस.
गाडी आहे. द्या माझा
ह्याच्यात बघू द्या,
माझा.
आले ह्याच्यात भरपूर आलेत. फक्त हे पकड. ह्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी आलेत.
ह्याच्यामध्ये पण मस्त आले.
आणि गेल्या वर्षी असं लावलेलं ना, गेल्या वर्षी तेव्हा मुरे मासे आणि कोलंबी जास्त आपल्याला कोलंबी भेटलेली बारीक, लय भारी. आणि भाकरीसोबत जर एक नंबर लागते. तर हे मासे मस्त आपण घरी जाऊन बनवणार आहोत, मजा येणार आज. तर हे बघा इकडे आपण ज्या कोळीन आणल्या तिथं दोन कोळीनी लावून ठेवू, म्हणजे इकडे आपल्याला त्या बॉटलमध्ये पण मासे मिळतील. हो हो, हे बघा, ते बघा मस्त.
अरे होलच्या मारे असतो ते होलत लावून तू पटकन होलत.
कुठं ए कुणासोबत आलास? हा बरं आहे, बघितलास?
माझे इथं कसं
हो इथं मासे येतील, जाम येतील. थांब दाखवतो, तुझ्या पायाजवळ लाव. हा ना, दे दगड दे.
दगड दे बाई.
कोणी लागले नाही का जरा? हो ते पायाजवळच लाव, जवळच. एक वरती दगड ठेव, पहिली बाजूला ठेव, डायरेक्ट वरती नको ठेव. दोन्ही हात नको सोडू, एक आहे ना इकडे दगड. सांगायला लागतोय, पहिल्यांदाच आले ना. झाली का हवल झाली ना?
हो. हे बघा अशी कोळीन लावायची आणि पहिल्यांदा फर्स्ट टाइम लावली.
ठीक आहे, मासे पण यायला लागले बघ.
हळूहळू शिकू.
धर ना, बघितलेस? धर, बघितलेस? उड्या मारायला लागले.
नको माशा आहे.
बापरे, मासे बघा किती आलेत.
तिला कोळीन लावली, मोठी लावायला पाहिजे होती.
चला ना, बरोबर आहे. चल, कोयनी पण दोन लावल्यात, त्याच्यामध्ये पण थोडेफार मासे भेटतील आपल्याला. बघूया, अजून 10 मिनिटं वाट बघू आणि पहिला कपडा काढू, त्याच्यानंतर मग कोयनी उचलू.
चल बाबा त्यांच्यासोबत पाहायचं. पप्पा चल त्यांच्यासोबत पाहायचं.
हा कोण कोण आहे
पाहायचं तिथं, तिथं ते प्रथम कुठं इथं एवढू नाही जाऊ
इथं? पाहू ना, इथं पाहू. मग नको बाबू, जाऊ रे, आजारी पडशील.
जात नाही.
काय रे तुझं नुसतं आंघोळ आंघोळ करायला?
म्हणजे आता तर
सुट्टी पडली ना गणपतीची, तिथून एक दिवस पण घरी नाही पोरं, म्हणजे आंघोळी करायला. म्हणजे आपण लहान होतो तेव्हा पण तसंच होतो. ते बघ इथं कोणी लावलं, इकडून ये. आणि आता मासे बघा भरपूर चढतायत मासे ना. हे बघा, अरे उडी मारला ना बघ खवल्याने.
असं उड्या मारल्या तू धरला धर धर त्याला धर चालेल पाणी नाही
राहू दे राहू दे.
वरती उडी मारला दाखव. खवल्या त्या मुरी आहे.
होय
काला रे, काय नाही गेला
या खावल्या.
खवल्या का मुरी आहे?
खावल्या मोरे होता.
मुरी होता ना.
अरे पिकू.
पिकू ये वरती इकडे.
तो वरती कसं काय आला?
प्रियंका इकडे.
जाम मासे यायला लागलेत, मासे भरपूर यायला लागले तिकडे.
त्यांना सावाट नाही दिसायला सार्थक.
सार्थक इकडून ये, या साईडून तिकडून ये, उन्हात बस इकडं.
तिथे उन्हात बस, उन्हात बस.
का नाही पवत?
कुत्र्या वासा खांद्या वाट टाकून पाहते.
बस तिथं बस.
पडला का काय?
हो.
कसं काय हे ह्याच्यातच राहिलं, ह्याच्यात जाम राहिलं.
मासं लागताच होतो.
मग थांब, मग ते पकडू हाताने. हे बघा आत्ता बघूया किती भेटलेत आपल्याला. आहेत आहेत भरपूर आहेत.
हाय.
आहेत ना?
आता लावायचा बाई.
नको इथं जागा चेंज करू. आणि आपण दुसऱ्यांदा लावून उचलले तर बघा मस्त भेटले. हा बघा भरपूर मिळाले.
हा मी तर खाली नको जाऊ, खाली जाऊ नको. तुम्ही आंघोळ केली? नाही. कार लागतो तो खाली.
ओके, तर आहे ना आपला बांध घालून झालाय मोकळा आणि हा चाललाय पाणी शेतामध्ये आणि आपला काम झाला मासे पकडून. अरे अरे आया आया बाप रे, जबरदस्त आले त्याच्यामध्ये. हे बघा कोयनीमध्ये किती मिळाले बघा. हो.
एवढे मासे भेटले त्याला.
हा बघा इथे एक कोयना आहे, शिरलेत भरपूर, उचल लवकर. बाप रे जबरदस्त.
हे बघा भेटले,
मला वाटतं प्रियंकाने पहिल्यांदाच लावले वाटतं कोयन.
पहिल्यांदाच लावले आणि मासे पण भेटले. इथे खूप वेळ पडतायत ते.
तर काढते तुझ्या कुठं हे बघ. चला मुरे मासे पकडून झालेत आपले. हे बघा मस्त डबा भरून भेटलेत, अर्धा डबा तरी भेटलेत. तर चला घरी जाऊ, मस्तपैकी बनवूया.
इथं आमची विहीर, म्हणजे हा टायमाला भरपूर आज आलेले काय रे पोरं सार्थक पावायला? रोज पोरं इथं पावायला येतात. पाणी गेलाय काय खाली? ही बघा, आज पण गेलेत वाटतं पवून पोरं. या बघा, इकडे बनवायची तयारी पण झाली यांची मासे. इकडे काय सोयाबीन. हे बघा, आज भेटलेले आपल्याला मुरे मासे. इकडे मस्त आपले मुरे मासे तयार होत आहेत. आणि मी याच्या अगोदर यांची बघा बनवायची तयारी पटापट एकदम. तर मस्त आता भाकरी बनवशील ना प्रियंका? आई भाकरी बनवणार आहे. आज बाजार होता, बुधवार बाजार आमच्या इथला आठवडा बाजार. तिथून जाऊन आपण थोडंफार भाजी वगैरे घेऊन आलो. आणि मित्रांनो, एवढ्या वर्ष म्हणजे 25 वर्ष झाली आम्ही हॉटेल लाईनमध्ये आहोत. म्हणजे हॉटेल पहिला स्टार्टिंगला ना हॉटेल चालवायला घेतलेलं, त्याच्यानंतर आस्ते आस्ते आम्ही स्वतःने जागा घेऊन तिथे हॉटेल उभा केला. आणि आज बरोबर आहे ना 25 वर्ष झाली. आणि 25 वर्ष आम्हाला आई पप्पाने ना भरपूर साथ दिला. आणि आत्ता 25 तारखेला आपल्याला आपल्या कॅफेची ओपनिंग झाली. तिथून आई आणि पप्पांना घरीच ठेवलंय. आणि हर्षद, मी आणि रणजित आम्ही तिघे जण भाऊ आहोत. आणि त्यांनी हर्षदचं म्हणजे कसं माहिती, बाहेर मुंबईला वगैरे कोर्स केलेला त्यांनी, भरपूर अशा हॉटेलमध्ये त्यांनी काम पण केलेलं, जॉब केलेला. तर तिकडून ते गोष्टी शिकला तो पिझ्झा वगैरे सर्व जेवढा आहे तेवढा. तर ते आज आपण त्याच हॉटेलमध्ये स्टार्ट केलाय 25 तारखेपासून. तर आई पप्पांना इथून आहे ना आराम भेटणार आहे, म्हणजे घरीच. तर आई बघा इकडं मस्त, आई इकडं मस्त भाकरी टाकते. ही बघा.
चंद्र बघ कसा उगवलाय.
उगवला ना?
आबा आबा.
आलं मस्त मस्त आलाय चंद्र. तर इकडे मस्तपैकी भाकरी तयार होत आहेत. आज आपण जाऊन मुरे मासे पकडले मस्त. आणि पूर्वी काय बोलते, आज गेलेल्या हॉटेलमध्ये पिझ्झा खायला.
काय नाही.
आणि प्रियंकाची इकडे चालली तयारी सोयाबीन. म्हणजे आमच्या घरात आहे ना दोन तिघे जण नॉनव्हेज व्हेज वाले आहेत. आमच्या घरात आहे ना तिघे जण व्हेज वाले आहेत, तर त्यांच्यासाठी सोयाबीन. आई इकडे बनवते मस्त चुलीवरती भाकरी. शीतल, तू सूप घेऊन आलीस काय?
हो, सूप घेऊन आले.
हा. शीतलच्या हल्दीत आपण मजा केलेली भरपूर. बँजो वाजवलेला ना, तिने पण वाजवलेला.
सूप घेऊन आले गावात.
सूप घेऊन आले का?
गावात फिरली नसल ना.
हा हा हा, सूप घेऊन त्याच्यातलं नाही काय समजत. आणि इकडे मस्त सोयाबीन. जबरदस्त. चला, जेवून घेऊ पटापट. तुम्ही कधी जेवणार?
अजून टाइम आहे थोडा.
ही माणसं भरपूर लेट जेवतात.
आम्ही पिझ्झा खाऊन आलो ना, तर भूक नाही.
भरपूर लेट जेवतात ही माणसं. आम्हाला लवकर जेवायला लागतो, पटकन जेवून घेऊ. आपले मुरे मासे, इकडे भाजी आहे सोयाबीनची. तर मुरे मासे आहेत ना मस्त भाकरीसोबत लागतात खायला. तर या मित्रांनो जेवायला.
सॉलिड झाले एकदम. आणि पहिले म्हणजे आम्ही लहान होतो आणि आई मुरे मासे वगैरे घेऊन यायची ना आणि बनवायची, तशीच सेम टेस्ट झाले. आणि प्रियंका पण एकदम भारी बनवते. म्हणजे प्रियंकाची बनवण्याची पद्धत वेगळी आहे, कांदा टोमॅटो वगैरे टाकून आणि डायरेक्ट टॉपतच सर्व हे टाकला आणि मिक्स केला, एक नंबर झाले. तर चला मित्रांनो, हे व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.